नमस्कार मित्रांनो, सव्वीस जूनच्या भागामध्ये रघुनाथ तुम्हाला म्हणतो, आज तुमच्या पुण्याईमुळे माझ्यावरचं मोठं संकट टळलं, फक्त तुमच्यामुळे. उमा म्हणते, तुमचं काही पण तुमच्या प्रामाणिकपणामुळे कुठलंही संकट तुमच्यापर्यंत येऊच शकत नाही. अनेक वादळे झेलून हे रघुनाथ खोत उभे राहिले. रघुनाथ म्हणतो, कारण तुमची साथ कायम पाठीशी होती म्हणून, आणि ह्यापुढे कायम जन्मोजन्मी हीच साथ मिळावी एवढीच इच्छा. दोघांचं बोलणं कौतुकाने ओवी ऐकत असते. नीरज म्हणतो, मॉम, हा असा कसा माणूस आणि दादांवर असा कसा ब्लेम टाकू शकतो? मेघना म्हणते, तूच बघ नीरज, मला वाटत होतं रघुनाथ खोत ह्या गावचे राजे आहेत, त्यांची सगळेजण इकडे पूजा करतात, पण असं अजिबात नाही आहे. पण रघुनाथ खोतांवर पण चोरीचा आळ होऊ शकतो हे मला आज कळालं. निशी म्हणते, अहो आई, पण माझ्या दादांची काहीच चूक नव्हती, त्यांना अडकवण्याचा डाव होता सगळा आणि हे सिद्ध झालं ना, तुम्ही बघितलंय सगळं. मेघना म्हणते, तेच म्हणते मी, रघुनाथ खोतांसारख्या देव माणसावर स्वतःच्या स्वार्थासाठी कुठलाही घाणेरडा आळ घेऊ शकतात. नीरज, सिरियसली, हे जग खऱ्याचं नाही आहे. निशी म्हणते, नाही आई, हे जग खऱ्याचंच आहे, इथे खोटेपणाला अजिबात जागा नाही. बघा ना, आज पण खऱ्याचाच विजय झाला, दादा निर्दोष आहे हे सिद्ध झालं आणि सगळ्या गावासमोर त्या माणसाला दादांची माफी पण मागावी लागली. नीरज म्हणतो, मॉम, निशी बरोबर बोलते, संस्कार, व्हॅल्यू ह्या गोष्टींची जाणीव मला इथे आल्यानंतर कळाली. आणि बघ ना, एवढं सगळं झाल्यानंतर दादांनी त्या माणसाला पुन्हा एक चान्स दिला. मेघना स्माईल करते. नीरज म्हणतो, he is great. आता मात्र मेघनाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. नीरज म्हणतो, हळूहळू ते माझे आयडल होत चालले. हे ऐकून निशीला खूप आनंद होतो. नीरज म्हणतो, आणि त्यांचीही मुलगी. तिच्याजवळ जातो म्हणतो, ऑलरेडी माझी लाईफ पार्टनर आहे. तिला पकडत म्हणतो, मी खूप लकी आहे. आता मात्र मेघनाचा चांगलाच जळफळाट होतो. ती म्हणते, तू स्वतःला लकी समजतोस ना? निशीने तुझ्यासाठी वडाची पूजा केली, तू काय करणार तिच्यासाठी? बिचारी सकाळपासून तिने काहीच खाल्लं नाही, तू तिला भरव आणि तिचा उपास सोडव. नीरज म्हणतो, राईट मॉम. तो आता निशीचं भरभरून कौतुक करतो. निशी म्हणते, ओवीने पण शिनूसाठी कडक उपवास केला आहे. सर, मी तुमच्या हाताने माझा उपवास सोडेल, पण शिनू तर इथे नाही आहे. पण ओवी तिचा उपवास कसा सोडणार? ओवी घराबाहेर एकटी चकरा मारत असते. नंतर ती बसते. तिच्या कानावर आवाज पडतो, ओवी. ती इकडे तिकडे बघते पण कुणीच नसतं. ती भास समजते आणि विषय सोडते. तेवढ्यात तिच्या शेजारी शिनू येऊन बसतो. ती म्हणते, श्रीनिवास. तो म्हणतो, ओवी सगळं ठीक आहे ना? तुला कोणी काही बोललं का? आणि अशी काय बघतेस माझ्याकडं भूत बघितल्यासारखं?
ती म्हणते, मला चिमटा काढ. तो चिमटा काढतो. आता ओवी जागेवर येते आणि म्हणते, मला वाटलं नव्हतं ना तू असा अचानक येशील. तू तर आणखीन दोन दिवसांनी येणार होतास ना? श्रीनू म्हणतो, हो, पण मला असं कळालं माझ्यासाठी कुणीतरी कडक उपवास पकडलाय. तो उपवास सोडवण्यासाठी मला इथे यावंच लागेल ना? हसून म्हणतो, ओवी तू खरंच माझ्यासाठी उपवास पकडला? बघा तुला वड खरंच पावेल आणि सात जन्म तुला माझ्यासारखा नवरा झेलावा लागेल. ओवी म्हणते, सात जन्म काय, सात हजार जन्म जरी तू मला माझा नवरा म्हणून मिळाला ना तरी मला आवडेल. श्रीनू म्हणतो, एवढं प्रेम करतेस माझ्यावर, एकीकडे सगळ्यांसमोर लग्नाला नकार देतेस आणि एकीकडे माझ्यासाठी उपवास पकडते. ओवी म्हणते, श्रीनिवास मी लग्नाला नकार देते, तुझ्यावर प्रेम आहे याला माझा नकार नाही आहे. श्रीनू म्हणतो, आता त्याच आपल्या प्रेमाचा गोडवा सात जन्म असंच टिकून राहू दे. तो कॅडबरी पुढे करतो, ती बघत राहते. तो म्हणतो, अगं सोड उपवास. ती कॅडबरीचा घास घेते. तो म्हणतो, अगं अशी काय बघत राहिली, मला पण भरव, माझा पण उपवास आहे. ओवी म्हणते, ओ गॉड, तू पण उपवास पकडला? तो म्हणतो, म्हणजे मलासुद्धा पुढचे जन्म तूच हवी आहेस, मी आधीच बुकिंग करून ठेवतोय. ओवी हसते आणि दादांबद्दल सांगते. आता ओवी श्रीनूला कॅडबरी भरवते. तेवढेच चारू येते आणि मोठ्याने ओरडते, ओवी. जवळ येऊन म्हणते, तुला काहीच कसं वाटत नाही गं? तुझ्यामुळे लाली आत्याने त्या बिचाऱ्या उमा आत्याला आणि दादांना घराबाहेर काढलं, पण तू तू श्रीनूचा पिछा सोडतच नाही आहे. दुसरी कुणी असती ना तुझ्या जागेवर, तिने तिचं तोंड कधीच काळं केलं असतं, पण तू याला जळूसारखी चिकटलेलीच आहे. श्रीनू रागात म्हणतो, तोंड काळं करायला बघा कोण कोणाला सांगतंय. चारू, मी तुला हजारदा सांगितलं माझं ओवीवर प्रेम आहे आणि मी तिच्याशिवाय दुसऱ्या कोणाशीच लग्न करणार नाही आहे, तरी तू अजून इथेच आहे ठाण मांडून. तुला काहीच कसं वाटत नाही गं? आणि तू काय म्हणाली, दादा मामा आणि उमाई ओवीमुळे घर सोडून गेले? अगं जर तसं असतं तर आज ओवी त्यांच्यासोबत असती का? एक गोष्ट लक्षात ठेव चारू, मी तुझ्याशी कधीच लग्न करणार नाही, मग मी मेलो तरी चालेल. आता ओवी त्याच्या तोंडाला हात लावते आणि ते श्रीनिवास प्लीज, मावशी काय म्हणते माहिती आहे ना, वास्तू तथास्तू म्हणते. सकाळी डुग्गू मोबाईल खेळत असतो. तेवढे श्रीनू येतो आणि म्हणतो, डुग्गू त्याची चार्जिंग संपत आली आहे. डुग्गू म्हणतो, दादा प्लीज, आणि गेम खेळायला लागतो. श्रीनू म्हणतो, तू असं नाही ऐकणार, आणि मोबाईल घ्यायला लागतो. म्हणजे म्हणते, डुग्ग्या जरा ऐकत जा रे कधीतरी. तो काय दोघांकडे लक्ष देत नाही आणि फक्त करतो हां. म्हणजे म्हणते, डुग्ग्या तो श्रीनूला मोबाईल दे. तो म्हणतो दोन मिनटं दोन मिनटं आणि पळून जातो. मंजू म्हणते, हल्ली याला मोबाईलचा खूप नाद लागला आहे. श्रीनू म्हणतो, मंजू मामी जोपर्यंत दादा मामा आणि उमाई ह्या घरात होते तोपर्यंत सगळ्यांना शिस्त होती. उमाई गोष्ट सांगायची, आणि दादामामाच्या धाकाने आम्ही एवढा मोबाईल कधीच हातात घेतला नाही, पण आपण आपल्याच हाताने एवढं मोठं नुकसान करून घेतलं हे आत्ता कोणालाच कळणार नाही. तो निघून जातो, पण मंजूला जाणीव होते. आता डुग्गू चारुताई चारुताई म्हणून तिला सगळीकडे शोधत असतो. चारू मात्र मेघनाकडे असते आणि तिला म्हणते, ओवीचा काटा काढावा लागेल. मेघना म्हणते, चारू तू फक्त ओवी एवढं छोटं टार्गेट डोळ्यासमोर ठेवू नकोस. मला तर त्या सगळ्याच खोतांना बर्बाद करायचे आणि त्यासाठी तुला जोरात प्रयत्न करायला हवे. ते आता बरंच काही बोलते आणि म्हणते, तरच श्रीनू तुझ्या मुठीत राहील. आता ओवी स्माईल करते आणि मान हलवते, पण तेवढ्यात मेघनाचं लक्ष समोर जातं आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण श्रीनू व्हिडिओ काढत असतो आणि रेकॉर्डिंग करतो. आता चारू बघते आणि जाम हादरते आणि डुग्गू हसायला लागतो. मेघना मनात म्हणते, हा इथे काय करतो आणि याने रेकॉर्डिंग केलं नसेल ना? पण डुग्गू मात्र मोठ्याने हसत असतो. आता चारू हसायचं नाटक करते आणि म्हणते, डुग्गू, अरे डुग्गू, आणि जाऊन पटकन दार लावते. पण डुग्गू मात्र तिचा पण व्हिडिओ काढत असते. ती म्हणते, डुग्गू तू इथे काय करतो? आमचं बोलणं तू रेकॉर्ड करतो का? डुग्गू म्हणतो, हो, तुमचं सगळं बोलणं मी रेकॉर्ड केलं. आता मात्र मेघना आणि चारूला घामच फुटतो. चारू म्हणते, बघू. डुग्गू म्हणतो, मी नाही दाखवणार. आता चारू त्याच्या मागे लागते आणि त्याला पकडते. तो म्हणतो, मी नाही तुला देणार, मी का तुला दाखवू? मी सगळे रेकॉर्डिंग आईबाबांना दाखवणार, मग बघ तुझी कशी मजा येते ते. चारू मेघनाकडे बघते, नंतर डुग्गूला म्हणते, जास्त आगाऊपणा करू नकोस हा, बऱ्या बोलाने मला फोन दे, नाहीतर तुझी अशी अवस्था करेल ना की तू परत फोन हातात घेणार नाही. डुग्गू म्हणतो, नाही देणार. तिला ढकलतो आणि दार उघडून पळतो. चारू म्हणते, मेघना आंटी आता काय करू? त्याने आत्याला खरंच फोन दाखवला तर मग तुम्ही मुंबईला आणि मी रत्नागिरीला. मेघना म्हणते, आपण नाही, तू. आता मात्र चारू चांगलीच हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.